नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ramas Recipeमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवासाची खीर करणार आहोत. ही खीर आपण साबुदाण्यापासून बनवणार आहोत. साबुदाण्याची खीर जेव्हा आपण बनवतो तेव्हा ती खूप घट्ट होते आणि खायला बरोबर लागत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्ससुद्धा सांगणार आहोत. यामुळे ही खा साबुदाण्याची जी खीर आहे ती खूप टेस्टी बनेल आणि मोकळी असेल. सर्वात अगोदर आपण एक छोटी वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा स्वच्छ साफ करून घ्यायचा आहे. काही वेळेस त्यामध्ये सफेद खडे असतात, त्याच्यामुळे व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण साबुदाणा दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. साबुदाण्यावरती जे पावडर असते, जे स्टार्च असतं ते आपल्याला धुवून काढायचं आहे. यामुळे आपली जी ही खीर आहे ती घट्ट होत नाही. तर आपण व्यवस्थितपणे धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक ते दोन चमचा पाणी घालायचं आहे. साबुदाणा भिजेल इतकं पाणी आपल्याला हे घालायचं आहे. आणि त्यानंतर आपण अर्धा तासासाठी हा साबुदाणा झाकून ठेवणार आहोत. मी थोडंसं दूध घेतलेलं आहे, दोन ते तीन चमचा. त्यामध्ये केशरच्या सात ते आठ काड्या घालत आहेत. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही केसरच्या काड्या नाही घातल्या तरी चालेल, पण यामुळे खिरीला छान असा रंग येतो. तुम्ही खाण्याचा रंग वापरायचा असेल ते वापरलं तरी चालेल. अर्धा तास झालेला आहे आणि ते साबुदाणा आहे तो छान असा मोकळा असा झालेला आहे. पहा, एकदम नरम असा हा साबुदाणा झालेला आहे. तर सर्वात अगोदर आपण एक टोप गरम केलेला आहे. टोप गरम झाला की एक चमचा तूप गरम केलेला आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. तर मी काजू आणि बदाम छान असे हलके तळून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण मनुके घालणार आहोत. मनुके शेवटी घालायचे, कारण की मनुके लगेच तेलामध्ये फ्राय होतात आणि जर अगोदर घातले तर ते करपतील. आता ड्रायफ्रूट्स आपण काढून घेऊया आणि त्याच टोपामध्ये आणखीन एक चमचा आपण तूप गरम करूया. तूप गरम झाले की आपण हा जो साबुदाणा भिजवला होता तो साबुदाणा यामध्ये आपण एक मिनटं छान असा परतून घेणार आहोत. असे केल्यामुळे साबुदाणा खूप टेस्टी बनतो आणि चिकट बनत नाही, खीर खूप छान बनते. आता आपण छान असा हा साबुदाणा फ्राय करून घेतलाय तुपामध्ये. यामध्ये आपण एक कप गरम केलेलं दूध घातलं आहे. तुम्ही यामध्ये पाणीसुद्धा घालू शकता, पण मी दुधामध्ये हा साबुदाणा दहा मिनटं स्लो गॅसवरती शिजून घेतलेला आहे. साबुदाणा शिजला की नाही एकदा चेक करायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर मी टोटल अर्धा लिटर दूध यामध्ये घातलेलं आहे आणि आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ते ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. त्यानंतर चवीनुसार साखर घालायची आहे आणि इलायची पावडरसुद्धा घालायची आहे. हे सर्व व्यवस्थितपणे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मी टोटल दहा मिनटं हा साबुदाणा शिजून घेतलेला आहे. आपण जे केशर दुधामध्ये भिजत ठेवलं होतं ते केशरसुद्धा मी यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थितपणे आपण हा साबुदाणा शिजून घेणार आहोत. तर खीर छान अशी शिजलेली आहे. सतत आपण जेव्हा खीर बनवायला स्टार्ट केली तेव्हापासून मी याला सतत हलवत आहे. जर आपण हलवले नाही साबुदाणा तर साबुदाणा खाली जळेल आणि मग खीर व्यवस्थित लागणार नाही. अशा पद्धतीने आपली ही खीर तयार झालेली आहे. तुम्हाला ही खिरीची recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.